इगतपुरी पोलीस स्टेशनमध्ये प्रकल्पबाधित शेतकऱ्यांची बैठक पार पडली. औद्योगिक कारणांसाठी अडवण तसंच पारदेवी या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनीवर सातबारा, सदरी इतर अधिकारात औद्योगिक कारणासाठी नोंद टाकण्याचं काम शेतकऱ्यांना विश्वासात न घेता टाकण्याचं काम सुरू असल्यामुळं शेतकऱ्यांनी पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या दालनात भेट देऊन आपली व्यथा मांडली, तसंच आपली मागणी शासनापर्यंत पोहोचावी अशी विनंती केली. या प्रसंगी शेतकरी संघटनेच्या वतीनं बाळासाहेब धुमाळ, किसन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शेतकरी विष्णू कोकणे तसंच शेतकरी संघटनेचे बाळासाहेब धुमाळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज PSI साहेब इगतपुरी यांनी आम्हाला अडवणची गाव बचाव समिती या कमिटीला बोलवले असता आम्ही त्यांच्याकडे आमची शेतकऱ्यांची रास्त मागणी मांडलेली आहे की सरकार आमच्या जमिनीवर बोजे घेत आहे, तरी असे केल्याने आमच्या शेतकऱ्यांमध्ये घबराट निर्माण झालेली असून अशा प्रकारच्या कोणत्याही नोंदी घेऊ नये आणि आम्ही 1 तारखेला आमचं आत्मदहन करू असा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे व त्यासोबत आम्ही गावातून आमचा बिऱ्हाड मोर्चा घेऊन येणार आहे असे आम्ही शासनाला सांगितले आहे व शासनाने आमची कोणत्याही प्रकारे दखल घेऊन आमच्याशी मीटिंग लावलेली नाही, आमची बाजू मांडून दिलेली नाही, तरी आमची शासनाने मीटिंग लावावी व आमच्या व्यथा जाणून घ्याव्या एवढीच आम्ही शासनास मागणी करत आहोत.
इगतपुरी तालुक्यातील पारदेवी व आडवण या गावांमधील भूसंपादनाचं काम शासनाने चालू केलेलं आहे. शेतकऱ्यांना कोणालाही आजपर्यंत न विचारता, विश्वासात न घेता सातबारावरती बोजा चढवण्याचं काम केलेलं आहे. इथे लहान मोठे गरीब शेतकरी असून शेती हा मुख्य व्यवसाय असून त्यांना कुठल्याही प्रकारचं साधन नाही आहे आणि त्याच्यावरती सातबारावर नोंदी घेतलेल्या आहे, चालू आहे. जर एखादा गरीब शेतकरी असेल आणि त्यांना मुलीचं लग्न करायचं असेल, 2 गुंठे जागा विकायची असेल तर त्यांनी न्याय कोणाकडे मागायचा? असं झालं. शेतकऱ्यांनी जो आत्मदहनाचा इशारा दिला आहे तो बरोबर असून शेतकरी संघटना त्यांच्या पाठीशी आहे.
राजू देवळेकर, news 7 मराठी, इगतपुरी.